जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये झालेल्या भांडणामुळे मैत्रिणीचा खून करणाऱ्या तरुणाने आत्महत्या केली आहे. सतीश यादवने शाहूवाडी तालुक्यातील माळापुरे कातळापुरी येथे गळफास घेतला. त्याने मंगळवारी समीक्षा उर्फ सानिका नरसिंगे नावाच्या आपल्या मैत्रिणीची हत्या केली होती. त्यानंतर तो फरार झाला होता. सतीश यादवचा मृतदेह शवविच्छेदनासाठी मलकापूरच्या रुग्णालयात पाठवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लिव्ह इन रिलेशनशिपमधून झालेल्या वादात समीक्षा उर्फ सानिका नरसिंगे हिचा खून झाला होता. घटनेनंतर आरोपी सतीश यादव हा स्वतःच्या गावी गेला आणि तिथेच त्याने टोकाचे पाऊल उचलले. सतीश यादव वयवर्ष 25 याने लग्नाला नकार दिल्याने समीक्षाच्या छातीत धारदार शस्त्राने वार केले. समीक्षा कोल्हापुरातील कसबा बावडा येथे आई, बहीण आणि भावासोबत राहत होती. 2018मध्ये तिचे लग्न झाले होते. लग्नानंतर तिने 3 महिन्यातच नवऱ्याला सोडले, कारण त्याचे आणि तिचे सतत भांडण होत होते. त्यानंतर ती आईसोबत राहत होती. समीक्षा इव्हेंट मॅनेजमेंटचे काम करत होती. या दरम्यान तिची ओळख आयशू आणि सतीश यादव यांच्याशी झाली. आयशू तेलंगणाची असून ती कामासाठी कोल्हापुरात आली होती. सतीश कोल्हापुरातील शिवाजी पेठ येथे राहत होता. गेल्या 3 महिन्यापासून समीक्षा, आयशू आणि सतीश सरनोबतवाडी येथील एका 2 BHK फ्लॅटमध्ये लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. पण मागील काही दिवसापासून समीक्षा आणि सतीशमध्ये सतत वाद होत होते. त्यामुळे 8 दिवसापूर्वी समीक्षा आणि आयशू दोघीही आईच्या घरी राहायला गेल्या होत्या. सतीश समीक्षाला भेटण्यासाठी सतत फोन करत होता. मंगळवारी दुपारी समीक्षा आणि आयशू दोघी फ्लॅटवर सामान घेण्यासाठी गेल्या होत्या. त्या दोघी फ्लॅटवर आल्याचे सतीशला समजले. तो तेथे पोहोचला. रागाच्या भरात त्याने समीक्षाला एका खोलीत नेले. तिथे त्याने तिच्या छातीत चाकूने वार केला. या हल्ल्यात समीक्षा जागेवरच कोसळली. हा हल्ला इतका भीषण होता की चाकू तरुणीच्या बरगड्यात अडकला होता, असे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. सतीशने खोलीला बाहेरून कडी लावली आणि तो दुचाकीवरून पळून गेला.